इथे मी अर्धा तास तांदूळ भिजू घातले होते पाण्यात. आता ते छान भिजले आहेत. आपण काय करू, मिक्सरला ते बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ भिजवलेले तांदूळ घातले, त्यामध्ये एक आल्याचा तुकडा बारीक करून टाकला. आलं असं बारीक छोटे छोटे तुकडे करून टाकायचं. त्यानंतर लसणाच्या काही पाकळ्या टाकल्या आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतले, अगदी थोडेसे सरभरीत असे. आता आपले दोन्ही बॅच मिक्सरमध्ये छान दळून झालेले आहेत बारीक करून. इकडं मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे मीडियम साईजचा. त्याच्यावरची साल काय केली मी चाकूच्या साहाय्याने वरच्यावर काढून घेतली आणि मस्त असा आता खिसणीवर तो खिसून घेतला. आता इकडं तांदळाचं आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्ये मी ओवा टाकला, जिरी टाकली. त्यानंतर आपण जो भोपळा खिसून घेतला होता तो टाकला. नंतर त्यामध्ये मस्त ते एकत्र करून घेतलं. नंतर त्यामध्ये हळद घातली आणि बारीक चिरून घेतलेले मिरचीचे तुकडे, दोन तीन मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या त्या घातल्या, मीठ घातलं आणि ते मस्तपैकी असं एकत्र करून घेतलं, कालवून घेतलं एकत्र ते. आता इकडं आपण हिरवी चटणी तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथे एक टोमॅटो घेतला आहे चिरून, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या घातल्या, थोडंसं आलं बारीक करून बारीक तुकडे करून घातलं आणि लसणाच्या पाकळ्या काही घातल्या आणि खूप सारी अशी कोथिंबीर घातली. त्यामध्ये साखर घातली थोडीशी आणि मीठ घातलं आणि हे मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घेतलं. आपली हिरवी चटणी तयार आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम छान चटणी झालेली आहे. इकडं गॅसवर तवा ठेवून घेतला आहे. मी इथं डोशाच्या तव्याचा वाप वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं दोन चमचे, छान पसरून घेतलं तेल आणि त्याच्यावर हे असे दुधी आणि तांदळाचे आपण जे मिश्रण केलं होतं ते असं हाताच्या साहाय्याने थापवून घेतलं. तुम्ही याला थालीपीठ म्हणू शकता किंवा दुधीचे आणि तांदळाचे चिले पण म्हणू शकता.
मी तर ह्याला थालीपीठच म्हणेल. मस्त तांदूळ आणि दुधीपासून बनवलेले हे छानसं असं थालीपीठ हाताने थापून केलेलं. आता आपण दुसरंही थालीपीठ असंच तव्यावर थापून घेऊयात आणि साईडने छानसं तेल सोडून घेऊ. आणि ते आता आपण एका साईडने छान भाजले गेले, आता दुसऱ्याही साईडने छान भाजले गेले. अशा पद्धतीने आपले थालीपीठ तयार आहेत आणि आपली हिरवी चटणीही खूप अप्रतिम झालेली आहे. हे थालीपीठ ह्या हिरव्या चटणीबरोबर खायला खूप छान लागतात. तुम्ही पण करून पहा या नाश्ता करायला.